मंडळी, सध्या राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा अर्ज करण्यासाठी अनेक सुविधा केंद्रांवर महिलांची गर्दी बघायला मिळते. यात असंख्य महिलांचे फॉर्म भरून देखील झाले. त्यामुळे आता आपल्याला पैसे कधी मिळणार याची महाराष्ट्रातील या महिला वाट बघतायत. तर त्याबद्दलच आता एक मोठी अपडेट समोर आली. ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे पैसे कधीपासून मिळणार आणि किती मिळणार याबद्दलची माहिती स्वतः ajit pawar यांनी नुकतंच अहमदनगरमधील पारनेर या ठिकाणी घेतलेल्या एका सभेमध्ये दिली. यावेळी उपमुख्यमंत्री ajit pawar म्हणाले की लाडकी बहीण योजनेचा फॉर्म अवश्य भरा. तो फॉर्म भरण्याचे काम शासन करत आहेत. प्रशासनातील सहकारी अंगणवाडीत काम करणाऱ्या महिला करतायत. तो फॉर्म नीट नेटका भरा. ऑनलाईन फॉर्म भरताना अडचणी येत असतील तर काळजी करू नका. नवीन योजना आहेत, थोड्या अडचणी येऊ शकतात. 1 जुलैपासून ही योजना सुरू केली आहे. आम्ही अजून फॉर्म भरला नाही तर पैसे कसे मिळतील असे प्रश्नही उपस्थित होतात. पण याबद्दलची सर्व उत्तर त्या फॉर्मवर देण्यात आली. तुमच्या अकाउंटला आम्ही दर महिना 1500 रुपये देणार आहोत. आता सध्या जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांचे पैसे आम्ही एकत्र देणार आहोत. ज्या महिलांनी फॉर्म भरला नसेल त्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही जरी ऑगस्ट महिन्यात या योजनेचा फॉर्म भरला आणि तुम्ही यात लाभार्थी म्हणून बसत असाल तरी तुम्हाला जुलैपासूनच पैसे दिले जातील. त्यामुळे काळजी करू नका. ज्या गरीब माय माऊली आहेत त्यांच्या काही गरजा भागवण्यासाठी ही माझी लाडकी बहीण योजना आहे. या योजनेवरून माझ्यावर विरोधकांनी टीका केली. सर्व घटकातील महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. जर एखादी परराज्यातील महिला महाराष्ट्राची सून म्हणून आली तर आम्ही तिलाही या योजनेचा लाभ देणार आहोत. येत्या 19 तारखेला ऑगस्टला रक्षाबंधन आहे. आता एका बहिणीने मला राखी बांधली. आमचा प्रयत्न आहे की रक्षाबंधनाच्या निमित्ताने आमच्या माय माऊलींच्या अकाउंटला 3000 रुपये जुलै ऑगस्टचे द्यायचे आहेत. इतकी चांगली योजना असूनही विरोधक माझ्यावर टीका करतात. ज्या गरीब महिला आहेत त्यांच्यासाठी ही योजना सुरू केली, तर अशी माहिती उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी दिली. म्हणजेच 19 ऑगस्टला रक्षाबंधनाच्या दिवशी ज्या ज्या महिला या योजनेसाठी पात्र ठरतील त्यांच्या अकाउंटमध्ये सरकार 3000 रुपये पाठवणार आहेत. मंडळी, त्याबरोबरच ऑनलाईन मोबाईलवरती फॉर्म भरताना पहिल्यांदाच फॉर्म भरत असताना ज्या महिलांची चूक झाली होती किंवा फॉर्म चुकीचा भरला गेला होता त्यांच्यासाठी आता एडिटचे ऑप्शन अवेलेबल आहेत. म्हणजेच तुम्ही मोबाईलवरती जाऊन तोच फॉर्म आता एडिटसुद्धा करू शकतात आणि हे एडिट करण्याचं ऑप्शन तुम्हाला एकदाच मिळणार आहे. त्यामुळे एडिट करताना संपूर्ण फॉर्म व्यवस्थित भरला गेला आहे की नाही हे बघून घ्या. तसेच या योजनेसंदर्भात इतर माहिती आणि डॉक्युमेंट्स आमच्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहेत. त्याची लिंक या व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेत.